बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत आज सायंकाळी वळीव पावसानं हजेरी लावली. Kolhapur शहरात काही ठिकाणी दमदार पाऊस झाला तर ग्रामीण भागात पावसाचा जोर मोठा होता. ढगांच्या गडगडाटासह आणि जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसानं काही ठिकाणी नुकसानही केलं.
आज सायंकाळी 5 नंतर Kolhapur जिल्ह्यात वळीव पावसानं बॅटिंग केली. ढगांच्या गडगडाटासह आणि वेगवान वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. Kolhapur शहरात काही ठिकाणी हलका आणि काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. वळीव पावसाचं हेच तर वैशिष्ट्य असतं. त्यानुसार जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पावसानं हजेरी लावली. आज सकाळपासूनच ढगाळ हवामान झालं होतं. अधूनमधून ऊन पडत असलं तरी वाढलेला उकाडा वळीव पावसाची नांदी देत होता. तर हवामान खात्यानं दुपारी 3 वाजताच विजांसह पाऊस पडण्याचा इशारा दिला. हा अंदाज खरा ठरला आणि सुमारे अर्धा ते पाऊण तास पावसानं हजेरी लावली. करवीर तालुक्यातील बालिंगा, पाडळी, हणमंतवाडी, शिंगणापूर, नागदेववाडी, दोनवडे, खुपिरे या परिसराला आज वादळी पावसानं सुमारे अर्धा तास झोडपलं. बालिंगा गावातील मुख्य रस्त्याशेजारची गटारीची कामं ठेकेदारानं अर्धवट अवस्थेत ठेवली आहेत. त्याचा फटका अनेक दुकानदारांना बसला. रस्त्यावरून वाहणारं पाणी थेट दुकानात घुसल्यानं व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. Panhala तालुक्याच्या पश्चिम भागात आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जोरदार पावसाला सुरुवात झाली. उतरे, वाघवे, पिंपळे परिसरात धुवाधार पाऊस झाला. विशेष म्हणजे वाघवे गावापासून 2 ते 3 किलोमीटरवर असलेल्या कोतोली परिसरात मात्र पाऊस झालाच नाही. या पावसामुळं उन्हात करपलेल्या पिकांना जीवदान मिळालंय. कागल तालुक्यात आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह वळीव पावसानं हजेरी लावली. आणूर इथल्या दशरथ भोसले आणि भाऊ भोसले यांच्या शेतातील नारळाच्या झाडावर वीज कोसळली. त्यामध्ये झाड पूर्ण जळून खाक झालं. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. राधानगरी तालुक्यातील तुरंबे सरवडे परिसराला आज तासभर वळीव पावसानं झोडपून काढलं. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात प्रचंड उष्णता होती. अशावेळी आजच्या पावसामुळे वातावरणात काहीसा गारवा निर्माण झालाय. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील समाधान दिसून येत आहे, कारण हा पाऊस ऊसाच्या वाढीस चालना देणार आहे. तर आगामी हंगामातील मशागतींसाठी या पावसाचा मोठा फायदा होणार आहे. दुसरीकडे काढणीला आलेल्या भुईमूग, तीळ, सूर्यफूल अशा पिकांचं वळीव पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. Panhala तालुक्यातील पश्चिम भागात आज चांगला पाऊस झाला. जोरदार वाऱ्यासह आणि विजेच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे कोतोली नांदगाव मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आज दुपारपासूनच ढग दाटून आले होते. सायंकाळी विजेच्या कडकडाटात पावसाचं आगमन झालं. अनेक शेतकऱ्यांनी पाऊस सुरू झाल्यावर शेतामधील कामं अर्धवट सोडून भिजत घर गाठलं.
करवीर तालुक्यातही आज सायंकाळी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. प्रचंड वाऱ्यामुळं अनेक झाडं अक्षरशः वाकली होती. विजांचा कडकडाट आणि वेगवान वारं यातून वळीव पावसानं लोकांना घरातच थांबण्याचा इशारा दिला. साबळेवाडीमध्ये एका दोन मजली इमारतीवरील छत उडून गेलं आणि विजेच्या खांबावर जाऊन आदळलं. त्यानंतर वीज पुरवठा बंद करण्यात आला. करवीर तालुक्यात आज जोरदार पाऊस झाल्यानं अनेक शेतामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळालं. रंकाळा तसंच साने गुरुजी वसाहत कळंबा परिसरात आज जोरदार पावसाच्या सरी कोसळल्या. त्यामुळं श्याम सोसायटी नाला ओव्हरफ्लो होऊन पावसाचं आणि सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळलं.